Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बापाकडूनच लैंगिक अत्याचार. सांगलीतील जत तालुक्यातील निर्दयी घटना. बापावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नराधम बापास उमदी पोलिसांकडून अटक. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या. Hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. सांगलीतील जत तालुक्यात बापाकडूनच 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या निर्दयी बापास पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीतील जत तालुक्यातील पूर्व भागांमध्ये 13 वर्षाची पीडिता आपल्या कुटुंबासमवेत राहण्यास आहे. गेल्या 4 महिन्यापासून तिच्याच बापाकडून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले जात होते. ही बाब आईच्या लक्षात आल्यानंतर पीडितेच्या आईनं पतीला याबाबत समज देखील दिली होती. परंतु निर्दयी बापाकडून मुलीवर वाढत असणाऱ्या लैंगिक अत्याचारास अखेर पीडितेच्या आईनेच वाचा फोडली. बापाकडून वारंवार होत असलेल्या अत्याचारास वैतागलेल्या पीडितेने पोलिसात धाव घेत लैंगिक अत्याचाराची तक्रार दिली आहे. याबाबत उमदी पोलिसांनी तातडीने संबंधित व्यक्तीस अटक केली असून त्याच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु मुलीवरच गेल्या 4 महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार होत असल्याची घटना घडल्यामुळं जत पूर्व भागात मात्र खळबळ उडाली आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.